गोपाल मापारी यांचे शब्द आहेत की हे विधाते, हे विधात्या, माझे सारे पुण्य तू पाप कर, माझे सारे पुण्य तू पाप कर, पण मला एका मुलीचा बाप कर. म्हणजे एका बापाची आर्तता, एका बापाची विनवणी, एका बापाची त्या निर्भीकाला केलेली प्रार्थना आणि त्याच्यातील संवेदना इथं आपल्या लक्षात येते. अरे बाप म्हणजे घराची काया, आपल्या मुलांवरती धरणारी आभाळाची छत्रछाया म्हणजे बाप असतो. पण कधी कधी हाच सक्का बाप एखाद्या मुलीसाठी पक्का बैरी होत असेल तर, अरे बाप असणारा हा बाप तिच्या आयुष्यामध्ये तिला डंख मारणारा विषारी साप तिच्या आयुष्यामधला ठरत असेल तर, तर अशा व्यक्तीला, अशा माणसाला स्वतःला बाप म्हणून घेण्याचा अधिकार समाजामध्ये उरतो का? हा फार मोठा प्रश्न आज तुमच्या आमच्या पुढे निर्माण होत आहे. अर्थात तुम्ही म्हणाल की नेमकं झालं काय, तर तेच सांगतोय. घटना आहे सांगली जिल्ह्यातील नेरकरंजी गावातील धोंडीराम भोसले, त्यांची बायको प्रीती भोसले यांना एक मुलगी साधना भोसले. या साधनाला दहावीमध्ये ब्याण्णव टक्के मार्क्स आले होते. समाजामध्ये सगळीकडे तिचं कौतुक होत होतं. आता या धोंडीराम भोसलेला देखील वाटलं, अर्थात हे धोंडीराम भोसले एका खाजगी शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून शिकवत होते बरं का. यांना वाटलं की आता पोरीला इतके चांगले मार्क्स आले, समाजामध्ये सगळीकडे आपल्या पोरीचं नावलौकिक झालं आहे, तिच्यामुळे समाजामध्ये आपली मान उंचावली आहे, आता आपण आपल्या पोरीला डॉक्टर केला पाहिजे म्हणून तालुक्याच्या एका कोचिंगमध्ये नीटच्या प्रिपरेशनसाठी पोरीला म्हणजे साधनाला त्यांनी तालुक्याला पाठवलं. मागच्या शुक्रवारी आपल्या कोचिंगला एक दोन दिवस सुट्ट्या आहेत, त्यांनी दोन दिवस आपल्याला आई वडिलांसोबत घालवता येईल म्हणून ही साधना घरी आली. संध्याकाळी बसले, संध्याकाळी बापाची आणि मुलीची चर्चा होत आहे. बाप विचारतो की तुला त्या टेस्ट मध्ये किती मार्क्स आले? पोरगी म्हणते की यावेळेस बाबा मला थोडे कमी मार्क्स आले. त्याच्यावर बाप चिडतो, बाप म्हणतो की तुझ्यासाठी एवढे पैसे आम्ही खर्च करतो, तुझ्यासाठी कष्ट घेतो आणि तुले जर का कमी मार्क येत असेल, तू डॉक्टर होण्यापासून राहत असेल तर तुझ्या शिक्षणाचा आणि आमच्या खर्च करण्याचा काय फायदा? या गोष्टीवर त्या बाप लेखीमध्ये थोडे खटके उठतात. आता शेवटी मुलगी चिडून जाते, अक्षरशः वैतागून जाते. ती आपल्या बापाला म्हणते की बाबा तुम्हाला देखील कमीच मार्क आले होते असं, नाहीतर तुम्ही कलेक्टर झाले असते ना, तुम्ही शिक्षकच झालात ना. एवढं ऐकल्याबरोबर त्या बापाचा म्हणजे धोंडीराम भोसलेचा पारा ढासळतो आणि जवळ असलेल्या जात्याचा कुटा उपटतो आणि त्या कुट्यानं स्वतःच्या पोरीच्या अंगावरती घाव देणं चालू करतो. तो तिच्या पोटावरती लाताना मारतो. नंतर बायको येऊन मध्यस्थी करते, ही त्यांचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करते. दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये योग दिवस होता. हा धोंडीराम भोसले शाळेमध्ये निघून जातो, योग दिवस सेलिब्रेट करतो. पण जेव्हा तो घरी परतून येतो तेव्हा मात्र आपली पोरगी ही त्याला बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली सापडते. तेव्हा आता नेमकं पोरीचं का झालं असेल या विचारापोटी आणि या भीतीपोटी तो तिला दवाखान्यात घेऊन जातो, परंतु जोपर्यंत तिला दवाखान्यात नेण्यात येतं तोपर्यंत डॉक्टर सांगतात की तुमची मुलगी मरण पावलेली आहे. आज समाजापुढे फार मोठा प्रश्न होता. अरे तुम्ही बाप असल्यासोबत तुम्ही या समाजातील एक शिक्षक होता ना. शिक्षक म्हणजे शील, क्षमा, करुणा हे ज्याच्या ठाई ज्याच्या अंतःकरणामध्ये असते ना तो म्हणजे शिक्षक. पण तुमच्यामधलं शील तर अजिबात नव्हतं. स्वतःच्या मुलीला क्षमा करू शकले नाही तुम्ही, स्वतःच्या मुलीची तुम्हाला करुणा आली नाही, तर तुम्हाला शिक्षक म्हणून घेण्याचा अधिकार आहे का? अरे आज शाळेमध्ये शिक्षक म्हणून तुम्ही शिकवताना ज्या पद्धतीनं आयुष्यामध्ये यशस्वी कसं व्हायचं हे शिक्षक शिकवतात ना, तर अगदी त्याच पद्धतीनं एखाद्या ठिकाणी अपयश आलं तर ते कसं पचवायचं हे देखील शिकवणं प्रचंड गरजेचं आहे. आयुष्यामध्ये सन्मान कसा मिळवायचा हे शिकवणं जितकं महत्वाचं, त्याही पेक्षा महत्वाचं आहे की आयुष्यामधले अपमान कसे पचवायचे. आयुष्याच्या ध्येयाकडे प्रवास करत असताना एखादं स्टेशन यशाचं तर एखादं अपयशाचं येईल, एखादं स्टेशन सन्मानाचं तर एखादं अपमानाचं येईल. परंतु आज शिक्षक म्हणून या समाजाची त्यांची भूमिका आहे ती लेकरांच्या पंखामध्ये ते बळ भरा. अरे ते चुकतील ना, त्यांना कमी मार्क येतील ना, साधनाला काय झालं असतं तर तिला कमी मार्क आले असते, नसती झाली असती डॉक्टर, पण होऊ शकते ती एखादी I A S I P S झाली असती किंवा दुसरं काहीतरी तिनं तिच्या आयुष्यामध्ये केलं असतं ना. परंतु दोन मार्क तिच्या आयुष्याची किंमत चुकवून गेला. दोन मार्क तिला चार मार्क थोडे मार्क कमी पडले म्हणून एका बापाने तिचा जीव घ्यावा याच्यापेक्षा प्रचंड विदारक दुःखदायक घटना या समाजामध्ये कुठली असू शकत नाही. म्हणून माझी तमाम पालकांना, तमाम मायबापांना विनंती आहे की पोरांना दोन चार मार्क कमी येतील म्हणजे त्यांचं आयुष्य संपलं असं अजिबात होत नाही. शोधायला त्यांना काय करायचं आहे आणि त्यांच्या पंखामध्ये कसं बळ भरता येईल यासाठी प्रयत्न करता. आता तुम्हाला नेमकं या संपूर्ण प्रसंगाबद्दल काय वाटतं हे मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनपूर्वक धन्यवाद.